छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगड इथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवरायांना अभिवादन. स्वातंत्र्याच्या शताब्दीला भारत जागतिक पटलावर सर्वोच्च स्थानी असेल असा विश्वास व्यक्त करत याची मूळ प्रेरणा शिवरायांच्या विचारातून मिळाल्याचे अमित शहा यांचे गौरवोद्गार. दिल्लीत छत्रपती शिवरायांचं भव्य स्मारक बांधण्याची मागणी केंद्राकडे करणार. शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्को वारसा यादीत समावेश करण्यासाठी प्रयत्न सुरू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. छत्रपती शिवराय व्यक्ती नव्हेत तर विचार असून शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधलं नसतं तर आपण गुलामगिरीत असतो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गौरवोद्गार. दहशतवादाविरोधातील लढाईत अमेरिकेनं केलेल्या सहकार्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्याकडून स्वागत. मुंबई हल्ल्यातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाचं पाऊल. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड इथे सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. उमरेड MIDC परिसरात झालेल्या स्फोटातल्या बळींना सरकारकडून 5 लाखांची तर कंपनीकडून 55 लाखांची मदत, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 14 आणि 15 एप्रिलला विशेष टूर सर्किट सहलीचं आयोजन, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. आणि देशभरात आज हनुमान जन्मोत्सवाचा उत्साह, तर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापुरातल्या दख्खनचा राजा ज्योतिबा यात्रेलाही सुरुवात.